उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये सराफाच्या हत्यानं एकच खळबळ उडाली आहे. दोघा अल्पवयीन बहिणींनी चुलत भावांच्या मदतीनं सराफाचा जीव घेतल्याचा आरोप आहे. रूपनारायण सोनी, वयवर्ष 65 असं मृत सराफाचं नाव आहे. तरुणीनं सराफाकडून घेतलेलं कर्ज फेडलं नव्हतं, त्यामुळे तो तिच्यावर शारीरिक संबंधासाठी दबाव टाकत होता. अखेर वैतागून तिनं सराफाचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. दोघी मुलींनी तब्बल 32 वेळा फोन करून आपण शारीरिक संबंधासाठी तयार असल्याचा बनाव केला आणि संधी साधून घरी बोलावत पाच भावंडांनी त्याचा खून केला. पोलिसांनी दोन अल्पवयीन मुली आणि त्यांच्या तीन चुलत भावांना अटक केली आहे. आरोपींनी सोनी यांना मारून टाकलं आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. कर्जाचे पैसे परत करणार असल्याचं नाटक करत 18 मार्च रोजी मुलीनं सोनी यांना घरी बोलावलं आणि घरी पोहोचल्यानंतर तिच्या चुलत भावांनी त्यांना घेरलं आणि सुरुवातीला त्यांच्यात जोरदार भांडण झालं. रागाच्या भरात मुलीनं वीट उचलली आणि तिने आणि तिच्या भावांनी सोनींच्या चेहऱ्यावर, छातीवर आणि पाठीवर वार केले, ज्यात सोनींचा मृत्यू झाला. आरोपींनी रुग्णवाहिकेचा वापर करून मृतदेह रस्त्याच्या कडेला फेकून दिला. दुसऱ्या दिवशी सोनी घरी परत न आल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि 2 दिवसांनी त्यांचा मृतदेह सापडला. हत्येसाठी वापरलेली वीट आणि गुन्ह्यात वापरलेली रुग्णवाहिका जप्त करण्यात आली आहे. तपासादरम्यान पोलिसांना ज्वेलरी शॉपचे शटर अर्धवट उघडं असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसलं व शंका आल्यानं अधिक तपासात पोलीस आरोपीपर्यंत पोहोचले. दोन अल्पवयीन मुलींना बालसुधारगृहात पाठवण्यात आलंय, तर तीन चुलत भावांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढील तपास सुरू आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे.